नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. वर्षभरामध्ये येणाऱ्या एकूण चोवीस एकादशींपैकी दोन एकादशी या सर्वात महत्त्वाच्या आणि महाएकादशी किंवा मोठ्या एकादशी म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्यातली एक म्हणजे आषाढी एकादशी, जिला देवशयनी आषाढी एकादशी असं म्हणतात. त्या दिवसापासून चातुर्मासाला सुरुवात होत असते. त्याचबरोबर दुसरी महाएकादशी किंवा मोठी एकादशी म्हणजे कार्तिकी एकादशी, जिला देवउठणी कार्तिकी एकादशी म्हणून ओळखलं जातं आणि या दिवशी चातुर्मासाची समाप्ती होते. चार महिन्यांचा भगवान श्रीहरी विष्णूंचा घोर निद्रेचा कालावधी म्हणजेच चातुर्मास होय. तर आता येत्या कार्तिकी एकादशीला चातुर्मास संपणार आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दोन तारखांमध्ये गोंधळ झालेला आहे किंवा गोंधळ म्हणजे आपल्या सर्वांचा तो गोंधळ असतो, पण पंचांगामध्ये व्यवस्थित माहिती सांगितलेली असते की एकादशी नक्की कधी आहे. तर बघा, एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला आहे शनिवार, त्या दिवशी आहे कार्तिकी स्मार्त एकादशी. त्यानंतर दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला रविवार आहे, त्या दिवशी आहे कार्तिकी भागवत एकादशी. तर आपण सर्व संसारी माणसं आहोत, तर मग आपण आपल्या दररोजच्या जबाबदाऱ्या पार पाडतो आणि त्या त्यातूनही आपण बरोबर वेळ काढून देवपूजा, व्रतवैकल्य, सणवार हे साजरं करण्याला किंवा व्रतवैकल्यांमध्ये आपल्याला जो उपवास करावा लागतो ते सर्व करण्याला प्राधान्य देत असतो. म्हणजे दोन्ही गोष्टींचा समतोल साधण्याचा आपण प्रयत्न करत असतो. त्यामध्ये आपल्याकडून सगळंच काही होतं असं नाही, जेवढं होईल तेवढं आपण करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे संसारी माणसांनी म्हणजेच काय, जे गृहस्थाश्रमामध्ये आहेत त्यांनी भागवत एकादशी करावी असं सांगितलं जातं. आणि जे ऋषीमुनी आहेत, संन्यासी आहे की ज्यांनी संसाराचा त्याग केलेला आहे, तर अशा व्यक्तींनी स्मार्त एकादशीचं व्रत करावं. त्यामुळेच मग आपल्याला कार्तिकी एकादशीचं व्रत करायचं आहे ते दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला रविवारच्या दिवशी, आणि त्या दिवशी एकादशी आणि द्वादशी या दोन्ही तिथी एकत्र झालेल्या आहेत. त्याचबरोबर जे गृहस्थाश्रमामध्ये नाहीत तर त्यांनी स्मार्त एकादशी करावी शनिवार दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला. बघा मंडळी, प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येत असतात. एक येते शुक्ल पक्षामध्ये, दुसरी येते कृष्ण पक्षामध्ये. तर पौर्णिमेच्या अगोदर एक आणि अमावस्येच्या अगोदर एक अशा पद्धतीने प्रत्येक महिन्यात दोन एकादशी येतात. वर्षाचे महिने असतात बारा, तर प्रत्येक महिन्यामध्ये दोन याप्रमाणे वर्षभराच्या एकूण चोवीस एकादशी होत असतात. तर मग त्यातल्या या दोन सर्वात महत्त्वाच्या आणि मोठ्या एकादशी आषाढी आणि कार्तिकी एकादशी. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कार्तिकी एकादशीच्या दिवशी नेमकं काय काय करावं, कोणते महत्त्वाचे उपाय आपल्याला या दिवशी करता येईल की ज्यामुळे आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंचा त्याचबरोबर माता लक्ष्मीचा भरभरून आशीर्वाद मिळेल, त्यांची कृपादृष्टी आपल्या कुटुंबावर, आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांवर कायम राहील, तर संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या Delhikar Marathi चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा राम कृष्ण हरी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आता तुम्हाला समजलं आहेच की आपल्याला दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला रविवारच्या दिवशी कार्तिकी एकादशीचं व्रत करायचं आहे. म्हणजेच काय, त्या दिवशी आपण एकादशीचा उपवास करायचा. आता आपल्याकडे काय असतं बघा, घरातील ज्येष्ठ मंडळी किंवा कुणीही एक जण या वर्षभरातल्या प्रत्येक एकादशीचं व्रत करत असतात. पण मग या महा एकादशी ज्या असतात, ज्यांना आपण मोठ्या एकादशी म्हणतो, तर त्या एकादशींचं व्रत शक्यतो घरातल्या सर्वांनीच केलं तर चांगलं राहतं. त्यातही मग आता काहींच्या आरोग्याच्या समस्या असतात, काहींना उपवास निघत नाही. आपल्या घरातील काही व्यक्ती अगदी वयाने लहान असतात, त्यांना उपवास करणं शक्य होणार नाही, तर अशांनी नाही केलं तरीही चालेल. पण आपल्याला जर शक्य होणार असेल तर आपण जरूर कार्तिकी एकादशीचं व्रत केलं पाहिजे. आणि हे जे व्रत आहे ते आपल्याला संपूर्ण दिवसभर करायचं असतं, रात्रभर करायचं असतं आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा असतो सकाळी सूर्योदय झाल्यानंतर. तर दोन नोव्हेंबरला आपण जर कार्तिकी एकादशीचा उपवास केला तर तो आपल्याला तीन नोव्हेंबरला म्हणजे सोमवारच्या दिवशी सकाळी सूर्योदय झाल्यानंतर, म्हणजे दररोजची आपली जी सकाळच्या जेवणाची वेळ असते त्यावेळेस आपण उपवास सोडू शकतो, काही हरकत नाही. उपवासामध्ये आपल्याला साबुदाणा खिचडी खाता येणार आहे. फक्त आपण खिचडीवर बऱ्याच वेळा लिंबू वगैरे पिळत असतो, तर ते आपल्याला पिळायचं नाहीये, म्हणजेच काय लिंबाचा वापर करायचा नाहीये. आपण भगर देखील खाऊ शकतो, फळं खाऊ शकतो, दूध पिऊ शकतो, त्याचबरोबर दही वगैरे जे पदार्थ उपवासाला चालतात ते आपल्याला खाता येणार आहे. तर बघा, भाताचं जे सेवन आहे ते आपल्याला आदल्या दिवशीच्या रात्रीच्या जेवणापासूनच टाळायचं आहे. म्हणजे आपण जर दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला उपवास धरणार आहोत तर आपल्याला शनिवारच्या रात्रीच्या जेवणातच भात खाणं टाळायचं आहे. कारण दशमी, एकादशी आणि द्वादशी या तीन तिथींना भात खाऊ नये असं सांगितलं जातं. या चांद्रतिथी असतात आणि आपल्या मनावर त्याचा परिणाम होत असतो, म्हणून भाताचं सेवन टाळण्याचा सल्ला एकादशीच्या निमित्ताने दिला जातो. ही गोष्ट वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा तेवढीच खरी आहे, विज्ञानाने सुद्धा हे मान्य केलेलं आहे. त्यामुळे दशमी, एकादशी आणि द्वादशी या तिथींना तांदळाचं सेवन आपण बंद करावं, वर्ज्य करावं. तर बघा, आपल्याला ज्या दिवशी मग कार्तिकी एकादशीचं व्रत करायचं आहे त्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं, स्नान वगैरे करून घ्यायचं. आपण आपल्या घराच्या उंबरठ्याला या दिवशी हळदीचं लेपन करू शकतो. तर एका छोट्याशा भांड्यामध्ये, छोट्याशा वाटीमध्ये आपण हळद घ्यायची, तिच्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं, त्याचबरोबर गुलाबजल टाकायचं आणि छानपैकी त्या हळदीचं मिश्रण बनवून घ्यायचं. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही. तर उंबरठ्याला ती हळद अशी चोळता येईल अशा पद्धतीने आपण ते मिश्रण बनवून घ्यायचं.
आपल्याकडे समजा गोमूत्र नसेल किंवा गुलाब पाणी नसेल तर आपण साध्या पाण्यामध्ये ती हळदीची पेस्ट बनवली तरीही चालतं. हळदीचं लेपन आपल्या घराच्या उंबरठ्यावर केल्यामुळे काय होतं, नकारात्मकता जी आहे ती दूर जाते. आणि हळदीचं लेपन केल्यानंतर आपण उंबरठ्यावर रांगोळी काढतो, काही शुभचिन्ह काढतो, दारासमोर आपण रांगोळी काढतो, तर यामुळे सुद्धा खूप सकारात्मक प्रभाव आपल्या संपूर्ण घरावर पडत असतो. तर या गोष्टी तुम्ही अवश्य करा. आणि बघा, आपल्याला लवकर उठून स्वच्छतेची कामंसुद्धा करून घ्यायची आहेत. त्यानंतर ही देवउठणी कार्तिकी एकादशी असल्यामुळे काय करायचं आहे, आपल्या देवघरातल्या सर्व देवी देवतांना आपण स्नान घालायचं. आपल्या देवघरामध्ये टाक असतील, मूर्ती असतील आणि फोटो असतील तर फोटोवर फक्त फुलांनी पाणी शिंपडायचं किंवा आपल्या हाताने थोडं थोडं पाणी शिंपडायचं आणि लगेचच कोरड्या स्वच्छ कापडाने तो फोटो आपल्याला पुसून घ्यायचा आहे. तर जी बाळकृष्णाची मूर्ती असते ना, तर बाळकृष्णाच्या मूर्तीला या दिवशी आपण हळदीचं किंवा चंदनाचं लेपन करायचं, म्हणजे हळदीची किंवा चंदन पावडरची पेस्ट करायची. बऱ्याच वेळा आपल्याकडे ओलं चंदनसुद्धा असतं एका डबीमध्ये, हरिचंदन त्याला म्हटलं जातं बघा. तर त्या चंदनाची पेस्ट किंवा मग पावडर स्वरूपामध्ये तुमच्याकडे चंदन असेल, अष्टगंध असेल किंवा हळद असेल तर यांची पेस्ट तयार करायची, त्या बाळकृष्णाच्या मूर्तीला लावायची आणि छानपैकी त्यांना नंतर पुन्हा आपण पंचामृताने स्वच्छ पाण्याने स्नान घालून घ्यायचं आहे. हा दिवस असतो ना तर तो तुळशी विवाहाचा असतो, त्यामुळे या गोष्टी आपण अवश्य कराव्या. आणि त्यातल्या त्यात आपल्या देवघरामध्ये जी माता लक्ष्मीची मूर्ती असते तिलाही आपण याच पद्धतीने स्नान घालू शकतो. बघा, आपल्या घरामध्ये जर कोणी अविवाहित कन्या असेल किंवा मुलगा असेल, म्हणजे ज्या मुलांचं किंवा मुलींचं आता लग्नाचं वय झालेलं आहे, त्यांना जर आपण या गोष्टी या एकादशीच्या निमित्ताने करायला लावल्या तर लवकरच त्यांचं लग्न होईल, त्यांना सुयोग्य वर सुयोग्य वधू ही लवकरात लवकर मिळून जाईल, तेही त्यांच्या संसाराला लागतील. पण असं कोणी आपल्या घरामध्ये नसेलच तरी पण आपण जी दररोजची देवपूजा आहे किंवा एकादशीची देवपूजा आहे त्या निमित्ताने हे केलं तरीही चालणार आहे. सर्व देवी देवतांना स्नान वगैरे घालून घेतलं, त्यानंतर देवघरामध्ये त्यांची पुन्हा एकदा नवीन आसन टाकून किंवा स्वच्छ धुतलेला आसन टाकून स्थापना केली की नंतर लगेचच आपल्याला देवपूजेसाठी या दिवशी तुपाचा दिवा लावायचा आहे. गाईचं तूप आपण या दिवशी दिव्यामध्ये टाकायचं आहे. आपण त्याच्यामध्ये जोडवात लावू शकतो किंवा फक्त आरतीपुरताच तुम्हाला गाईच्या तुपाचा दिवा लावायचा असेल, निरांजन लावायचा असेल तर आपण फुलवात लावली तरीही चालेल. दिवा जर जास्त वेळ तेवत राहावा असं तुम्हाला वाटत असेल तर त्या दिव्यामध्ये तूप टाकून तुम्ही दुहेरी वात लावून नेहमीप्रमाणे दिवा लावू शकता, काही हरकत नाही.
तर मग या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, घंटानाद जास्त वेळ करायचा आहे. आपल्या देवघरातली जी घंटी असते ना, तर ती आपण जास्त वेळ वाजवायची आहे. याचं कारण म्हणजे या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू चार महिन्यांच्या घोर निद्रेतून जागे होणार असतात. तर अशी कल्पना करून आपल्याला ही घंटा वाजवायची आहे की देव त्यांच्या निद्रेतून जागे होत आहेत, तर त्यामुळे घंटी आपल्याला जास्त वेळ वाजवायची आहे. त्याच्यानंतर आपण ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. तुम्हाला जर भगवान श्रीहरी विष्णूंची आरती येत असेल तर तीही तुम्ही म्हणू शकता. गीतेतला अकरावा अध्याय या दिवशी वाचण्याला महत्त्व दिलं जातं, तर तोही तुम्ही वाचू शकता. त्याचबरोबर आपल्या दररोजच्या ज्या आरत्या असतात, जसं की गणपतीची आरती, भगवान शिवशंकरांची आरती, त्याचबरोबर देवीची आरती, या आरत्या तुम्हाला करता येतील. आणि या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना तुम्ही जोही नैवेद्य दाखवाल, मग ते पिवळ्या रंगाचे पदार्थ असू शकतात किंवा फळं असू शकतात, खडीसाखर असू शकते किंवा फक्त पंचामृत असू शकतं, दही असू शकतं, जे काही असेल तर त्या नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवायला अजिबात विसरू नका. आपल्याला या दिवशी तुळशी विवाह लावायचा असतो, त्यामुळे जरी एकादशी असली तरी या दिवशी तुळशी मातेला तुम्ही पाणी घातलं तरीही चालणार आहे. लक्षात ठेवा, आपण बाकी एकादशींना हा नियम पाळतो की एकादशीला तुळशीला पाणी घालायचं नाही, पण ज्या वेळेस तुळशी मातेचा विवाह भगवान श्रीहरी विष्णूंशी किंवा त्यांचं जे रूप आहे शालिग्राम यांच्याशी लावला जातो, तर लग्न कार्याचा विधी म्हटला की स्नान घालणं आलंच, त्याच्यामुळे आपल्याला या दिवशी तुळशी मातेला पाणी देखील घालता येणार आहे. बघा, आपल्याला या दिवशी संध्याकाळी काय करायचं आहे, तर अकरा पंत्या घ्यायच्या आहेत आपल्याला आणि या अकराही पंत्यांमध्ये आपल्याला तुपामध्ये बुडवून फुलवाती ठेवायच्या आहेत आणि या पंत्या आपल्याला प्रज्वलित करायच्या आहे. वर्षभरामध्ये भलेही आपण प्रत्येक एकादशीचं व्रत करत असू किंवा नसू, पण आपण जेव्हा अकरा पंत्यांमध्ये त्या तुपात बुडवलेल्या फुलवाती लावतो तर आपल्याला संपूर्ण वर्षभरातल्या एकादशी केल्याचं पुण्यफळ मिळणार आहे. तर तुळशीजवळ आपण या पंत्या लावणार आहोत आणि एकदा की या पंत्या प्रज्वलित झाल्या की आपल्याला तुळशीभोवती सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत. यामुळे आपल्या कुटुंबामध्ये धनधान्य, सुखसमृद्धी, वैभव, ऐश्वर कायम राहतं आणि आपल्या घरातील मुलाबाळांना चांगलं आयुष्य मिळतं. दीर्घायुषी ते होण्यासाठी सुद्धा दीपदान करणं फार आवश्यक आहे. ज्यांची लग्न होत नाहीये किंवा ज्यांना वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी येत आहेत तर त्यांच्या अडचणीसुद्धा दूर होतात, त्यामुळे हे दीपदान तुम्ही अवश्य करा. ज्यांच्या तुळशीभोवती म्हणजे तुळस अशी कशाला टेकून असेल, एकदम तुम्ही गॅलरीला टेकून ती कुंडी वगैरे ठेवलेली असेल आणि तुम्हाला सात प्रदक्षिणा घालणं तिथे शक्य नसेल तर तुम्ही स्वतःभोवतीच गोल गोल एकदा फिरले, म्हणजे जसं आपण घालीन लोटांगण वंदीन चरण हे म्हणताना कसं एकदाच स्वतःभोवती फिरतो त्या पद्धतीने केलं तरीही चालेल, कारण स्वतःभोवतीच आपल्याला सात प्रदक्षिणा मारणं थोडंसं कठीण होणार आहे. तर ही गोष्ट तुम्हाला अवश्य करायची आहे. आणि या दिवशी आपल्या घरातल्या ज्येष्ठ मंडळींचा आशीर्वाद घ्यायला अजिबात विसरू नका. तर ज्येष्ठ मंडळींचा आशीर्वाद आपल्या सर्वांच्या डोक्यावर असणं खूप आवश्यक असतं. तर त्यांच्या पाया पडा, त्यांचे चरणस्पर्श तुम्ही अवश्य करायचे आहेत. तर बघा, तुळशी विवाह कसा करायचा किंवा त्यासाठी काय काय साहित्य लागतंय आणि घरच्या घरी आपल्याला स्वतःच तुळशी विवाह लावायचा असेल कोणत्याही गुरुजींची वगैरे मदत न घेता, तर त्याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या Delhikar Marathi चॅनलवर उपलब्ध आहे. नक्की तो व्हिडिओ पहा, तुम्हाला त्याचा फायदाच होईल. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. कार्तिकी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि बघा, तुम्ही जर या चार महिन्यांमध्ये एखादं व्रत केलेलं असेल, जसं की गोपद्म व्रत किंवा स्वस्तिक व्रत, तर त्या व्रतांची उद्यापन करण्याची वेळ आता आलेली आहे. तर तुम्ही कार्तिकी एकादशीच्या दिवशी या व्रतांचं उद्यापन करून टाकायचं आहे. चला भेटूया पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.